अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये काही गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात आणि काही गोष्टी द्यायच्या नसतात. आपल्या घरामध्ये कोणी कितीही मागू द्या, म्हणून ह्या गोष्टी आपल्याला द्यायच्या अजिबात नाही आहेत. असं म्हटलं जातं की ज्या आपल्या घरातल्या ज्या वस्तू दिल्या जातात त्या आपल्या घरातलं सकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन ती त्यांच्या घरात जात असते. म्हणून संध्याकाळच्या सहा साडेसहा वाजता श्रावण महिन्यात कोणी कितीही मागू द्या, ह्या गोष्टी अजिबात देऊ नका. तर चला त्या गोष्टी कोणत्या, सगळ्यात पहिले सांगते की आता श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडे ज्या आपण भगवान शंकरांना अर्पण अर्पण करण्यासाठी ज्या काही वस्तू भगवानांसाठी आणलेल्या असतात त्या गोष्टी कोणी कितीही मागू द्या, अजिबात द्यायच्या नाहीत. कारण की ज्या गोष्टी आपण मनोभावनेने आपण आपल्या अर्पण करत असतो ते सगळं पुण्य जे असतं ते त्या समोरच्या व्यक्तीला जात असतं आणि ते म्हणून त्या गोष्टी आपण द्यायच्या नाही आहेत. आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी टिकून राहण्यासाठी काही गोष्टी संध्याकाळच्या दिल्या जात नाही आणि त्या माता लक्ष्मीला प्रिय असतात त्या गोष्टी तर अजिबात आपण आपल्या घरातनं दिल्या गेल्या नाही पाहिजे. सगळ्या गोष्टी आपण सुख समृद्धी किंवा ज्या घरात आपण पैसा कमवत असतो ते आपल्या कष्टाने किंवा आपल्या घरात टिकून राहण्यासाठी आपण कमवत असतो. म्हणून आपण काही गोष्टी खूप चुका करत असतो. संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मी येण्याच्या टायमाला आपल्याकडे कोणी कितीही मागू द्या, संध्याकाळचं मीठ द्यायचं नसतं. आता तुम्हाला माहीतच असेल, पूर्वीच्या बाया नेहमी म्हणायच्या की मे मीठ देणं हे चांगलं नसतं किंवा संध्याकाळचं मीठ द्यायचं नसतं. म्हणून तुम्ही संध्याकाळच्या वेळेस कोणी कितीही मागू द्या, तुम्हाला खरं सांगते मी, अजिबात मीठ देऊ नका. कोणी दही तूप मागत असेल तर दही तूप पण संध्याकाळच्या वेळेस दिलं जात नाही किंवा देत नाही, अशी परंपरा पूर्वीपासून चालू आलेली आहे. संध्याकाळच्या मिरच्या दिल्या जात नाही, तूप दिलं जात नाही, दिल दूध दिलं जात नाही किंवा आपल्या घरामधल्या ज्या काही गोष्टी असतात त्या अजिबात देऊ नका. कारण की ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि ह्याच गोष्टींसाठी आपण दिवस रात्र कष्ट करत असतो. मला माहिती आहे की ही तुम्ही आता होणार की ह्या गोष्टी अंधश्रद्धा आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टी असं काही राहत नाही, मदतीचा हात करायला पाहिजे किंवा मदत केली गेली पाहिजे. तुम्हाला मी सांगते की अशा काही गोष्टी असतात की त्या संध्याकाळच्या वेळेस तुम्ही देऊ शकत नाही. तुम्ही दिवसा द्या किंवा तुम्हाला द्यायच्या असेल तर तुम्ही देऊ शकतात, पण संध्याकाळच्या वेळेस आपण ह्या गोष्टी देणं चुकीचं असतं. म्हणून तुम्ही श्रावण महिना किंवा आत्तापासून तुम्ही हे लक्षात ठेवा किंवा तुम्ही ह्या गोष्टी अजिबात देऊ नका. तुम्हाला माहिती कोणकोणत्या द्यायच्या, पूर्वीपासून चालत आलेल्या ह्या गोष्टी आहेत. म्हणून तुम्हाला मीठ झालं, साखर झालं, नंतर दूध, दही, तूप, दुधापासून कोणतेही पदार्थ बनलेले असले ते संध्याकाळच्या टायमाला देत नाही. संध्याकाळच्या वेळेस कितीही अडचण आली किंवा कोण कितीही प्रॉब्लेम असले तरी पण संध्याकाळचं म्हणतात ना, लक्ष्मी येण्याच्या वेळेस तुम्ही पैसा आपण देत नसतो, म्हणून तुम्ही पैसाही आपण कोणाला उधारीने असो किंवा कोणी म्हटलं की पाचशे हजार रुपये मला दे असं म्हणून, तर त्यावेळेस संध्याकाळच्या लक्ष्मीच्या टायमाला तुम्ही अजिबात देऊ नका. कारण की हे दिल्यानंतर आपल्या घरातली लक्ष्मी ही संध्याकाळच्या वेळेस आपण निघून जात असते आणि आपण दुसऱ्यांच्या घरात ती देत असतो आणि त्या घरात त्या लक्ष्मीचा वास होत असतो. म्हणून संध्याकाळच्या वेळेस सहा साडेसात सात साडेसात आठ वाजेपर्यंत तुम्ही संध्याकाळच्या टायमाला ह्या वस्तू कोणालाही देऊ नका. हे दिल्याने आपल्या घरातील लक्ष्मी ही बाहेर निघून जाते आणि आपल्या घरात दारिद्र्य येत असतं. म्हणून संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला मी आवर्जून सांगेल की ह्या वस्तू अजिबात देऊ नका आणि ह्या वस्तू दिल्या द्यायच्या पण आपण मदतीचा हात नक्कीच करा, पण मग संध्याकाळच्या वेळेस तुम्ही देऊ नका. संध्याकाळच्या वेळेस दिल्यानंतर आपल्या घरातली ही लक्ष्मी बाहेर निघून जात असते आणि आपल्या घरात लक्ष्मी प्राप्त होत नाही. म्हणून मग संध्याकाळच्या लक्ष्मीच्या टायमाला तुम्ही ह्या वस्तू देणं शक्य असेल तर देणं तितकंच टाळलं पाहिजे. आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्ष्मीसाठी, लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी, जी कमवलेली लक्ष्मी आहे ती आपण प्राप्त लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपण सगळ्या गोष्टी करत असतो. नशिबाची साथ असली तर सगळ्या गोष्टी होत असतात, मान्य आहे. कष्टाला कष्ट केल्यावर लक्ष्मी नक्कीच येत असते आणि लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपल्याला ह्या काही छोटे मोठे उपाय नक्कीच करायचे असतात. तुम्ही हे उपाय आता ह्या श्रावण महिना चालू झालेला आहे म्हणून ह्या श्रावण महिन्यापासून तुम्ही नेहमी हे लक्षात ठेवा की संध्याकाळच्या वेळेस कोणाला दुधाने बनवलेले पदार्थ, नंतर मीठ, पैसा संध्याकाळच्या वेळेस अजिबात देत नका जाऊ. त्यानंतर घड्याळ, घड्याळ पण ही घड्याळ आपल्याला गिफ्ट देणं पण योग्य नाही. असं म्हटलं जातं की घड्याळ गिफ्ट अजिबात देऊ नये, कारण की आपण जे घड्याळ आणलेलं असतं आणि त्या घड्याळावरती आपल्या घराची वेळ आणि हे सगळ्या गोष्टी ठरवत असतं. म्हणून मग कोणाला गिफ्ट देणं किंवा आपल्या घरातील घड्याळ हे दुसऱ्यांना देणं पण अयोग्य आहे. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगते की श्रावण महिन्यापासून तुम्ही नक्कीच ठरवून घ्या की ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही टाळल्या तर ह्या नक्कीच तुमचं घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी ना नांदेल आणि दुःख संकट अजिबात येणार नाहीत. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आपण नेहमी महिलांना चुका करत असतो, म्हणून ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं तितकंच गरजेचं आहे. श्रावण महिन्यात तुम्ही आता बरेच जण श्रावण मास पाळत राहा असणार, तर श्रावण मास नक्कीच कोणीही जे मांसाहार करत असतील त्यांनीही श्रावण महिना हा पाळलेला असेल. तुम्ही तुमच्या घरामध्ये मांसाहार करू नका आणि शुद्ध शाकाहारी तुम्ही जेवण करा, म्हणजेच भगवान शंकरांची पूजा करा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्याने आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी प्राप्त होत असते आणि लक्ष्मीचा वास राहत असतो. आणि ह्या छोट्या मोठ्या आपल्या घरात त्या चुका होत असतात आणि ह्या चुका घडू नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आजची छोटीशी माहिती महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.